SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
चांदवड शहराच्या आठवडे बाजारमध्ये महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या पोत ओरबडण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड पोलिसांनी सापळा रचून पोत चोरणाऱ्या महिलांना ताब्यात घेतले. या महिलांविरुद्ध चांदवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना पोलीस कस्टडी देण्यात आली. पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.